Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. 20 वर्ष सायबर पोलीस दलात काम केले आहे. पोलिसांनी कितीही प्रयत्न केले तरी मी त्यांच्या हाती लागणार नाही. मी दररोज 2 गाड्या तपासून लोकेशन बदलत आहे. पोलिसांनी कितीही प्रयत्न केले तरी मी त्यांच्या हाती लागणार नाही, असा दावा करणारा बीड पोलीस दलातील निलंबित अधिकारी रणजित कासले पोलिसांसमोर शरणागती पत्करणार असल्याचे जाहीर केले आहे. रणजित कासले यांनी धनंजय मुंडे आणि बीड पोलिसांवर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर राजकीय वर्तुळातून खळबळ उडाली होती. त्यामुळे बीड पोलीस रणजित कासले याला शोधत होते. मात्र रणजित कासले हा गायब झाला होता. त्याने मध्यंतरी एक व्हिडिओ शेअर करून आपल्याला वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची ऑफर मिळाल्याचा दावा केलाय. त्यामुळे रणजित कासले हा नेमका कुठे आहे याचा शोध बीड पोलिसांनी सुरू केला होता. मूलबाळ होत नसल्याने पत्नीला मारहाण करून तिच्यावरती पिस्तूल रोखण्याचा गडचिरोली जिल्ह्यातील धानोऱ्यातील कार्यरत असणाऱ्या तहसीलदाराला नांदेड पोलिसांनी अटक केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. अविनाश शेंबटवाड असे आरोपी तहसीलदाराचे नाव असून सध्या ते कोठडीत आहेत. अविनाश शेंबटवाड हे मूळचे नांदेड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. मगनपुरा भागात त्यांचे सासर असून पत्नीच्या तक्रारीनुसार पोलिसांनी ही कारवाई केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी काल मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबत मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. कालच्या भेटीत राजकीय चर्चा नसल्याची माहिती उदय सामंत यांनी दिली. एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत काम केलं आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचे सामंत म्हणाले. राजकीय चर्चा झाली तर कळेल असंही सामंत म्हणाले. सभासद नोंदणी कार्यक्रमावरून अजित पवारांचा नाराजीचा सूर असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून कळते आहे. त्यामुळे अजित पवारांकडून पुढील 8 दिवसात नवीन सभासद पक्षाला जोडून घेण्यासाठी डोळ्यांसमोर एक आकडा निश्चित करून सदर नोंदणी पूर्ण करून घेण्याच्या सूचना अजितदादांनी त्यांच्या पक्षातील आमदार आणि मंत्र्यांना दिल्या आहेत. यावेळी बोलताना त्यांनी आमदार आणि मंत्र्यांचे कान देखील टोचले असल्याची माहिती पुढे आली आहे. केवळ पक्षामुळेच आमदारकी खासदारकी पद मिळते, त्यामुळे पक्षवाढीकडे देखील प्रामुख्याने लक्ष द्या आणि जास्तीत जास्त नवीन सभासद पक्षाला जोडून घ्या अशी तंबीही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
संजय राऊत म्हणाले की आमच्या शिबिरात अनेक प्रकारचे अडथळे घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत, ते आम्हाला घाबरवतात. शिवसेनेची अजूनही दहशत आहे. आज मला समजले की या शहरात दर्गे हटवा मोहीम सुरू केली आहे. दर्ग्यावर बुलडोझर फिरवला जात आहे. आजचा दिवस निवडला का गोंधळ निर्माण व्हावा, या शिबिराचे लक्ष दुसरीकडे जावे म्हणून दर्ग्यावर बुलडोझर चालवण्याची, मशिदीवर बुलडोझर चालवायचा आहे, हे कसले लक्षण आहे? हिंमत असेल तर समोर येऊन लढा, आमची तयारी आहे. तुम्हाला वातावरण नासवायचे आहे, वातावरण खराब करायचे आहे, मात्र ज्यांना देश तोडायचा आहे त्यांनी दर्गे तोडले याचे काही आश्चर्य वाटत नाही, असे म्हणत त्यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रायगड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर आली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार आणि शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे बंधू पंडित पाटील आज आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यात शेकापाला मोठा धक्का बसल्याची शक्यता आहे. माझा पक्ष प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यात भाजप एक नंबरला येणार असल्याचा दावा देखील पंडित पाटील यांनी केलाय. रायगड जिल्ह्यात मला मानणारा मोठा वर्ग असून त्याचा भारतीय जनता पार्टीला याचा मोठा फायदा होईल. शिवाय आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीत पंडित पाटील काय आहे हे इतरांना कळेल, असा इशारा त्यांनी जयंत पाटील यांना नाव न घेता दिला आहे. अमरावतीकरांसाठी आजचा दिवस आनंददायी आणि स्वप्नपूर्ती करणारा असल्याची भावना व्यक्त केली जाते. त्याला कारण ही अगदी तसेच आहे. गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अमरावती विमानतळाचे आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नुकतेच अमरावती विमानतळावर आगमन झाले आहे. यावेळी 72 सीट आसनी पहिले विमान अमरावती विमानतळावर दाखल झाले आहे. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्रीसह महायुतीतील अनेक प्रमुख नेते या उद्घाटन सोहळ्याला हजर राहणार आहे. या विमानात पहिला प्रवास करणाऱ्या अमरावतीकरांना मोठी उत्सुकता पाहायला मिळणार आहे. गेंड्यांची नसेल अशी कातडी या सरकारची आहे. रावणापेक्षा भयंकर सरकार आपल्या डोक्यावर बसले, अशी घणाघाती टीका ठाकरेचे युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी महायुती सरकारवर केली आहे. नाशिकमध्ये आज शिवसेना ठाकरे गटाचे एक दिवसीय निर्धार शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात महाराष्ट्र कुठे चाललाय या विषयावर भाषणे करताना आदित्य ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केलाय.
पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या मृत्यूनंतर जिल्ह्यातील धर्मादाय रुग्णालयांनी किती रुग्णांना सेवा दिली याविषयी काही प्रश्न उपस्थित झाले होते. त्यानंतर आता धर्मादाय आयुक्त कार्यालयातूनच याबाबतची आकडेवारी समोर आली आहे. गेल्या वर्षामध्ये शहरातील 58 पैकी 12 रुग्णालयांनी एकाही गरीब रुग्णांसाठी बेड राखीव ठेवले नाहीत किंवा नियमानुसार त्यांच्यावर कमी दरामध्ये किंवा मोफत उपचार केले नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. माहितीनुसार जानेवारी ते डिसेंबर 2024 एका वर्षात पुणे जिल्ह्यातील 86,826 रुग्णांवर उपचार करण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वात जास्त उपचार सिंहगड डेंटल महाविद्यालय अँड हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेत, तर Dinanath memorial hospital, AN Wadia हॉस्पिटलसह इतर 12 रुग्णालयांनी एकाही रुग्णावर मोफत उपचार केले नसल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या 96 वर्षांपासून हनुमान जयंतीनिमित्त चंद्रशेखर चौक येथील मोठा मारुती मंदिरापासून महिलांनी रथ ओढून मिरवणुकीला सुरुवात करण्याची परंपरा आहे. मात्र यावर्षी मिरवणुकीला आयोजक आणि ढोल ताशा पथकातील सभासदांमध्ये बाचाबाची होऊन धक्काबुक्की झाल्याने गालबोट लागले होते. या प्रकरणी श्रीराम नवमी व हनुमान जयंती उत्सव समितीच्या उपाध्यक्षांनी दिलेल्या फिर्यादीवरून भैरवनाथ ढोलताशा पथकातील 11 सदस्यांवर संगमनेर शहर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.